आज आपण खंडेराव महाराज यांचे षडरात्र महोत्सव कसे साजरे केले जाते, घट कसा बसविला जातो, त्या पूजेसाठी आपल्याला काय काय साहित्य घ्यायचं आहे, आज आपण हे सगळं काही बघणार आहोत. खंडेराव महाराज हे कुलदैवत आहे आणि घरोघरी या देवतेची पूजा केली जाते. ज्याप्रमाणे नवरात्रीमध्ये देवी आईची आपण घटस्थापना करून पूजाविधी करतो, त्याचप्रमाणे खंडेराव महाराजांचे मार्गशीर्ष महिन्यामध्ये घट बसवून 6 दिवसांची पूजा केली जाते आणि ते घट मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या दिवशी म्हणजे प्रतिपदेपासून बसविले जातात, तर षष्टीपर्यंत हा उत्सव चालत असतो. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ओम नमो मार्तंड भैरवाय नमः. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी, जिलाच आपण स्कंदषष्ठी देखील म्हणत असतो. या दरम्यान मणी आणि मल्लासूर या दोन उन्मत्त राक्षसांशी 6 दिवस घनघोर युद्ध करून मल्हारी मार्तंड यांनी म्हणजेच खंडोबा महाराजांनी त्यांचा वध केला होता. म्हणूनच या 6 दिवसांमध्ये खंडोबा महाराजांचा नवरात्रोत्सव साजरा केला जातो. त्यांचे कुलदैवत खंडोबा असेल, त्यांच्या घरी घटस्थापना केली जाते, कुलधर्म कुळाचार केला जातो. खंडोबा नवरात्रीमध्ये घटस्थापना कशी करावी, पंचमीच्या दिवशी काय काय केलं जातं, चंपाषष्ठी कशी साजरी केली जाते. यावर्षी खंडोबा नवरात्रीला सुरुवात होत आहे 13 डिसेंबर रोजी आणि त्याची समाप्ती होणार आहे चंपाषष्ठी म्हणजे 18 डिसेंबर रोजी. तर आपल्याला बऱ्याच समस्या असतात, त्यापैकी आपल्याला घरातील जे मुलं मुली असतील त्यांचे विवाह जमण्यासाठी, नोकरी व्यवसायातील समस्या असतील किंवा विनाकारण होणारे आर्थिक त्रास असतील किंवा प्रगतीसाठी कुलदेवतांची कृपा आपल्याला असणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच कुलधर्म कुळाचाराच हा केलाच पाहिजे. घटस्थापना जरी आपल्या घरी होत नसेल तरी देखील आपल्याला सर्वांनाच कुलदैवत आहे आणि भगवान शंकरच आहे आणि खंडोबा महाराज हे भगवान शंकराचे अवतार आहे. म्हणूनच या नवरात्रोत्सवामध्ये आपल्या घरी जरी आपण घटस्थापना करत नसेल किंवा होत नसेल तरी खंडोबा महाराजांचा स्तोत्र मंत्र वाचन अवश्य करायचं आहे. मल्हारी सप्तशती, मल्हारी महात्म्य यासारखी ग्रंथ तसेच मल्हारी गायत्री मंत्र, मल्हारी मंत्र यासारख्या मंत्राचं पठण आपण अवश्य करायचं आहे. तर आपल्याला 6 दिवस हे घट बसवून अखंड नंदादीप किंवा दिवा तेवत ठेवायचा आहे आणि हा उत्सव साजरा करायचा आहे. त्या ठिकाणी आपण घट मांडणार आहोत किंवा पूजा मांडणार आहोत त्या ठिकाणची जागा अगदी आपल्याला गोमूत्र शिंपडून स्वच्छ करून घ्यायची आहे.
तर एक चौरंग आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे आणि पिवळे वस्त्र त्यावर टाकायचे आहे. घटस्थापनासाठी आपल्याला कलशाची स्थापना करायची असते. त्यावर स्वस्तिक, पाचही बाजूला 5 कुंकवाची बोटे ओढून घ्यायची. कलशामध्ये आपल्याला 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं, दुर्वा अशा प्रकारे टाकायचं आहे. आणि फोटोच्या उजव्या बाजूला आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. कलश ठेवताना सुरुवातीला आपल्याला तांदूळ टाकायचे आहे खाली आणि त्यावर आपल्याला तो कलश स्थापून त्यावर नारळ ठेवायचा आहे. पिवळ्या कलरची आपल्याला फुलं अर्पण करायची आहे आणि भंडारा म्हणून आपल्याला छोट्या वाटीमध्ये हळद भरून ठेवायची आहे. या पूजेमध्ये पिवळ्या फुलाला अत्यंत महत्त्व आहे. सुरुवातीला आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्या दिव्याची पूजा करायची आहे. त्यानंतर कलशाची पूजा करायची आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात करत असताना सर्वप्रथम आपल्याला आचमन करायचं असतं. तर 3 वेळेस आपल्याला पाणी प्राशन करायचं असतं. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः आणि ओम हरये नमः असं म्हणून आपल्याला तांबणामध्ये पाणी सोडायचं असतं. नंतर आपल्याला गणपती बाप्पांची इथे स्थापना करायची असते, कारण सर्वप्रथम आपण गणेशाची पूजा करूनच कोणत्याही पूजेला सुरुवात करत असतो. म्हणून आपल्याला गणपती बाप्पांना पंचामृताने स्नान करायचं आहे. त्यांना हळदी, कुंकू, अक्षदा, गंध लावून, पुष्प वाहून आपल्याला पूजा करायची आहे. आणि खंडेराव महाराजांचा तुम्ही फोटो घेतला असेल, टाक घेतला असेल किंवा मूर्ती घेतली असेल, त्यानंतर त्याची पूजा करायची आहे. तर सुरुवातीला आपल्याला खंडेराव महाराजांना चंदनाचा टिळा लावायचा आहे. म्हाळसा मातेला आपल्याला हळदी कुंकू वाहायचे आहे. तर मल्ली आणि मल्ल या दोन दैत्यांचा वध करताना खंडेराव महाराज आहेत आणि घोड्यावर बसलेली मूर्ती असून पाठीमागे म्हाळसा देवी बसलेली आहे. अशा प्रकारचा फोटो असतो मोठा, तर आपण तो पूजेमध्ये घेत असतो. तर दिवा हा 6 दिवस आपल्याला अखंड तेवत ठेवायचा आहे. देवघरातील तुमच्याकडे जर जे टाक असतील तर बऱ्याचशा घरांमध्ये टाकसुद्धा या ठिकाणी ठेवले जातात. तर विड्याच्या पानांवर आपल्याला ते टाक ठेवून घ्यायचे असतात. तर ज्यांच्याकडे ठेवत नसतील तर त्यांनी नाही ठेवले तरी चालेल. तुम्ही फक्त खंडेराव महाराजांचा टाक या ठिकाणी ठेवू शकता. सर्व देवांची आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे आणि चाफ्याचे फूल अर्पण करायचे आहे खंडेराव महाराजांना. तर चंपाषष्ठी हा खंडेराव महाराजांचा खूपच मोठा उत्सव आहे आणि आपण तो सर्वजण साजरा करत असतो. मणी आणि मल्ल या दैत्यांनी लोकांना फार त्रास दिला होता आणि त्यांचा वध करण्यासाठी खंडेराव महाराजांना सांगण्यात आलेले होते. तर खंडेराव महाराजांनी जेव्हा या दैत्यांचा वध केला त्यावेळेस ते सर्व देवांनी प्रसन्न होऊन खंडेराव महाराजां यांच्यावर फुलांचा वर्षाव केला आणि अक्षरशः जमिनीवर फुलांचा सडा पडलेला होता. त्यामुळे या दिवशी पुष्पाचा वर्षाव केला जातो. म्हणून आपण विविध फुलांनी, चाफ्याच्या फुलांनी त्यांच्या फोटोजवळ आपल्याला त्याचप्रमाणे वर्षाव करायचा आहे, म्हणजे फुलं अर्पण करायची आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला ही पूजा करायची असते. आणि तो दिवस होता तो म्हणजे चंपाषष्ठीचा दिवस, म्हणून या दिवसाला अत्यंत महत्त्व आहे. तर नाव पडले तेव्हापासूनच या उत्सवाला, म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. तर आपण जर पूजेमध्ये देवाला चाफ्याची फुले वाहिली तर खंडेराव महाराज आपल्यावर जीवनातील आपले सगळे दुःख दूर करतात. आपल्याला विड्याची 2 पानं तयार करायची आहेत. तर 2 नागवेलीची पानं घेऊन त्यावर आपल्याला सुपारी, हळकुंड, अक्षदा, बदाम, नाणी अशा प्रकारे ठेवून अर्पण करायची आहे. यानंतर दवणा वनस्पती अर्पण करतात. तर ही वनस्पती शक्यतो आपल्याला जेजुरीलाच बघायला मिळते. तर दवणा वनस्पती ही खंडेराव महाराजांना अत्यंत प्रिय आहे आणि अतिशय सुगंधित वनस्पती सुद्धा आहे. अशा प्रकारे आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे. तुमच्याकडे जर दिवती बुदली असेल तर तिची पूजा करावी. हळदी, कुंकू, फुले, अक्षदा वाहावी. त्यांचे कुलदैवत खंडेराव महाराज असते, त्यांच्याकडे दिवटी असते. तर अशा प्रकारे आपल्याला पूजा 6 दिवस करायची आहे आणि महात्म्य वाचायचं आहे. आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी दिवटी पाझळण्यासाठी काकडा तयार करायचा असतो आणि ते पिवळ्या पांढऱ्या आपल्याला कपड्यापासूनच तयार करायचा असतो. जर आपल्याकडे ड्युटी नसेल तर आपण उभा काकडा तयार करून तो सुद्धा पाझळू शकतो, तरी चालतो. तर अशा प्रकारे 5 कणकेचे दिवे घेऊन देवाची आरती करतात. तर आपल्याला 5 दिवे बनवायचे आहे कणकेचे आणि त्या दिव्याने आरती करायची आहे. तर हे सर्व चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला करायचं असतं. इतर दिवस 5 दिवस आपण त्यांची पूजा करायची आहे. रोज भंडारा अर्पण करायचा, त्यांना सुगंधित फुले अर्पण करायची आहे. चाफ्याचं फूल असेल तर शक्यतो ते तुम्ही अर्पण करा. आणि चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला ड्युटी पाझळायची असते, त्यासाठी काकडा तयार करायचा आणि आपण त्याप्रमाणे त्याची पूजा करायची. आरती झाल्यावर हे देव ताटात घेतात आणि देवांना भेटवून आणतात. म्हणजे ज्या ठिकाणी खंडेराव महाराजांचं मंदिर असताना त्या ठिकाणी जाऊन आपले सर्व देव भेटून आणतात आणि नैवेद्य दाखवितात. पूर्णावरणाचा स्वयंपाकसुद्धा करतात त्या दिवशी. वांग्याचे भरीत आणि भाकरीची रोडगे म्हणतात त्यांना, अशा प्रकारे बनवतात आणि नैवेद्य दाखवतात. नवीन कांदा वापरून भरीत बनवलं जातं. 3 वेळा पाणी फिरवून नैवेद्य दाखविला जातो. श्री मार्तंड भैरवाय नमः हा मंत्र म्हणत नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर तळी भरल्या जाते. घटी बसलेले सगळे देव ताटामध्ये घेऊन दिवटी प्रज्वलित करून खंडेराव महाराजांना ओवाळून दिवटी पाझळली जाते. तर 5 जण मिळून आपल्याला तळी भरायची असते. तर देव ताटात घेऊन आपल्याला म्हणायचं असतं, हर हर महादेव चिंतामणी मोरया, गरुड का गजरा, आसमान का तारा, निळा घोडा, पाय में तोडा, अंगावर शाल, सदा ही लाल, सोन्याची जेजुरी, 9 लाख पायरी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देव ओवाळी नाना परी, सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार, हेगडे प्रधान की जय, म्हाळसा बाणाई माता की जय, खंडेराव महाराज की जय. अशा प्रकारे तळी भरावी आणि क्षमा मागावी आणि काही चुकले असेल आपल्याकडून त्यासाठी आपण खंडेराव महाराजांना प्रार्थना करायची आणि क्षमा मागायची. अशा प्रकारे आपल्याला साधी आणि सिंपल पूजा करायची असते. तर बघा, तुम्हीसुद्धा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपले कुलदैवत असलेले खंडेराव महाराज यांची पूजेची मांडणी करा. अशा पद्धतीने त्यांचे महात्म्य वाचा, नक्कीच आपल्यालासुद्धा त्याचा उपयोग होईल. तर तुम्हाला आजची ही सगळी माहिती कशी वाटलेली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा. आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, ओम नमो मार्तंड भैरवाय नमः.